वेळ होता आणि त्या वेळेमध्ये ॲडजस्ट करून मी आम्ही हयात हॉटेलला गेलो.
हं.
तिथे
हं.
तिथं गेल्याच्यानंतर तर आता त्या अमरज्योतींना भेटायचं एवढं एकच.
हं.
आणि अमरज्योती हे बाबाजींचे म्हणजे अनुयायी म्हटलं तरी चालेल.
हं.
तिथे गेल्याच्यानंतर आता बाबाजी त्यांना भेटायचं म्हणजे त्यांचे मग त्यांचे जे भक्तगण होते बरोबर, त्यांना सांगितलं की आम्हाला अमरज्योतींना भेटायचं आहे म्हणून. तर ते म्हणे की त्यांची अजून पूजा चालू असणार आहे, केव्हा ते भेटणार काय माहीत नाही काय नाही. म्हटलं ठीक आहे, भेटतील तर आपण त्यांच्या रूमच्या बाहेर तर जाऊन उभं राहू बसू म्हटलं. म्हणून आम्ही लिफ्टच्या दरवाजाचं उभं राहिलो.
हं.
आणि आश्चर्य म्हणजे त्या अमरज्योती बाबा लिफ्टने खाली आले आणि मी समोर उभा होतो.
हं. हं.
मला पाहिलं बरोबर त्यांनी लगे मला कवळीतच घेतलं अमरज्योतींना.
हं.
आणि असंच कवळीत धरून मला म्हणे चला आपण नाश्ता करायला जाऊ म्हणजे.
हं.
आणि मग आम्ही तिथल्या रेस्टॉरंटमध्ये गेलो. तर रेस्टॉरंटच्या दरवाजात आम्ही गेल्यानंतर त्यांनी परत मला तिथे कवळीत घेतलं आणि तिथे टेबलवर खुर्चीवर बसवलं, असं हाताला म्हणजे असं हाताला धरून आणि बसलो.
हं.
मग आमच्या काय ते कैलासवरून आलेले होते ना, आम्हाला कैलासला जायचं होतं.
हं. हं.
आता एवढंच माहिती होतं की ते अमरज्योती बाबा आहेत म्हणून.
हं.
म्हणून मग मी त्यांच्याशी बोललो, तुम्ही कैलास यात्रा कशी गेली काय गेली, आणि एवढं मला माहिती होतं की ते ब महावतार बाबाजींचे अनुयायी आहेत हे मला माहिती होतं.
हं.
त्यामुळं मी त्यांच्याकडे विषय काढला की एकोणीसशे एकतीस साली प्रणवानंद स्वामी हे कैलासला गेले होते, ते नऊ मंजिला कैलासला गेले, तर त्याच्याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का?
हं.
तर तर ते म्हणे मी स्वतःच घेऊन गेलो होतो.
हं.
आणि मी स्वतः घेऊन गेलो. अमरज्योतीने रूप पालटलं आणि पूर्णतः बाबाजी झाले.
अच्छा.
हां, आणि त्यांचं रूप फक्त बाबाजीच्या स्वरूपातलं त्यांचं रूप फक्त मी एकटाच पाहू शकत होतो.
हां.
माझ्या बाजूला जे गौरी गौरी क्षीरसागर त्यांचे मिस्टर आणि अजून दोघं तिघे होते, हे बाजूला बसले होते, त्यांना ते काही समजलं नाही आहे.
हां.
आणि तो विषय मी काढला त्यांच्याशी प्रणवानंद स्वामीचा. आणि ते प्रणवानंद स्वामीचा विषय काढल्यानंतर त्यांनी आपलं रूप बदललं, बाबाजींचं रूप घेतलं आणि मला ती पूर्ण माहिती सांगितली.
हां. हां.
आणि जवळजवळ दहा एक मिनटं ते आम्ही पूर्ण माहिती सांगितली की मी त्यांना कसं घेऊन गेलो, काय गेलो, त्याचं वर्णन त्यांनी मला केलं.
हं.
आणि आमचं ते वर्णन संपलं, परत मूळ अवतारात अमरज्योती झाले.
अरे बापरे!
हां, तर ही अशी एक त्यांच्या म्हणजे अमर म्हणजे मी जे अगोदर मी जे रागावलो होतो की मला प्रत्यक्षात भेट देत नाहीत, काय देत नाहीत, ते अमरज्योतीच्या माध्यमातून त्यांनी रूप पालटून मला बाबाजीच्या रूपमध्ये त्यांनी मला दर्शन दिलं आणि ती माझी इच्छा पूर्ण केली त्यांनी.
अच्छा.
म्हणजे ज्यावेळेस असं मनातून आंतरिक एक तळमळ पाहिजे ना, ती तळमळ होती मला त्यांना भेटायची.
हां. हां.
आणि त्या तळमळीच्या भेटीतून मला त्यांनी ते दर्शन दिलेलं आहे.
तर त्यामुळे मी अगदी सांगतो की म्हणजे मला गर्व आहे त्या बाबतीत की मला बाबाजींनी दर्शन दिले आणि बाबांनी नुसतं दर्शनच दिलं नाही तर मला कोवळीत सुद्धा घेतलेलं आहे.
हं.
हे एक तो एक वेगळा आनंद आहे.
<laughs> हं.
बस हीच एक महावतार बाबाजींची माहिती दुसरं काय.